मित्रांनो नमस्कार. श्री गणेशोत्सव अवघ्या दोन दिवसावर येऊन ठेपला आहे. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी आपण साजरी करतो ती हरतालिका तृतीया. आता ह्या व्हिडिओत आपण समजून घेणार आहोत की हरतालिका तृतीया हे म्हणजे हरतालिकेचं पूजन का केलं जातं, कसं केलं जातं आणि नेमका त्यासाठी मुहूर्त कोणता आहे. तर त्याच्यासाठी आपण सुरुवातीला समजून घ्यावं लागेल की गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरितालिका साजरी केली जाते, हरितालिकेची पूजा केली जाते. कधीकधी तृतीया आणि चतुर्थी एका दिवशी जर आली तर ती श्री गणेश चतुर्थीच्या दिवशीसुद्धा हरतालिका तृतीया येते आणि त्या दिवशी हरतालिकेचं पूजन केलं जातं. पण ह्या वर्षी ती पाच सप्टेंबरला आहे आणि पाच सप्टेंबरला हिंदू पंचांगानुसार बार बारा दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांपर्यंत द्वितीय तिथी आहे. त्यामुळे बारा वाजून एकवीस मिनिटांनंतर तृतीया लागते, त्यानंतर आपल्याला पूजन करायचं आहे. म्हणजे बारा वाजून एकवीस मिनिटांनंतर हरतालिकेचं पूजन करायचं आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. आता आपण बघणार आहोत की हरितालिका तृतीया ही नेमकी साजरी का केली जाते, त्यामागे कथा काय आहे आणि तिचा विधी पूजाविधी कसा असतो. मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरितालिका तृतीया असं म्हटलं जातं. या दिवशी मुली व सुवासिनी सुवासिक तेल लावून स्नान करतात. स्नान केल्यानंतर स्वच्छ केलेल्या जागेवर एका जागी चौरंग ठेवा ठेवावं. रांगोळी काढू व केळीच्या खांबाने चारही बाजूने सुशोभित केलेल्या चौरंगावर वाळू आणून त्यावर पार्वती आणि सखीसह शिवलिंग स्थापन करावं. उजव्या बाजूस तांदळाच्या एका ढिगावरील सुपारीवर किंवा नारळावर गणपती मांडावा. आता आम्ही सुरुवातीला सांगतो की तुम्ही कोणतीही पूजा करा, कोणत्याही देवाची पूजा करा, तर त्याच्या अगोदर श्री गणेशाचं पूजनही केलं जातं. कारण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये श्री गणेशाचा श्री गणेशाला आद्य पूजेचा मान आहे. तिची श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्णत्वास जात नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं की श्री गणेशाचं पूजन अगोदर करायचं. श्री गणेशाचं पूजन करताना मूर्ती पूजन केलं जात नाही, तर ते एक विडा तयार केला जातो आणि त्याच्यात श्री गणेशाला आव्हान केलं जातं की या याच्यामध्ये तू या सुपारीमध्ये तू वास्तव्य करून राहा आणि आम्ही जी तुझी पूजा करतोय, आम्ही जी तुझी सेवा करतोय ती गोड मानून घे, असं आवाहन केलं जातं. मग त्या त्या ठिकाणी श्री गणेशाला कापसाचं वस्त्र तयार करतो. बऱ्याच जणांना माहिती असेल कापसाचं वस्त्र कसं तयार करतात ते. ते कापसाचं वस्त्र तयार केलं जातं, त्याला दुर्वाच्या साह्याने दुर्वा पाण्यात बुडवायच्या आणि ते पाणी त्या सुपारीवर, अर्थात ज्यात गणेश ज्या त्या ठिकाणी आपण म्हटलं की गणेशाला आवाहन केलेलं आहे की तिथे वास्तव्य कर, त्या सुपारीवर असं शिंपडायचं, म्हणजे त्याची आंघोळ झाली, थोडक्यात महास्नान झालं. त्यानंतर गंध, अक्षत, फूल हे सुद्धा वाहायचं आहे आणि अशा प्रकारे श्री गणेशाचं पूजन केलं जातं. आणि श्री गणेशाचं पूजन झाल्यानंतर आपण जी मेन पूजा आहे त्याच्याकडे नेहमी वळत असतो. तर ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवायचा.
हे श्री गणेशाची मांडणी केल्यानंतर पाच विडे मांडायचे, तेथे सुपारी, खारीक, बदाम, नाणे आणि फळ ठेवायचं आहे. सर्वप्रथम स्वतःला हळद कुंकू लावून देवासमोर विडे ठेवायचे आहेत. अक्षता, हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळीने नमस्कार करून नंतर पूजेला प्रारंभ करावा. पूजा करण्यापूर्वी पहिले दिवा दिव्यांची पूजा करावी. म्हणजे श्री गणेशाचं पूजन झाल्यानंतर जेव्हा आपण हरतालिकेच्या पूजेला हात लावतो त्यावेळी सुरुवातीला दिव्यांची पूजा करावी. सर्वप्रथम गणपतीची, नंतर महादेव व सखी पार्वतीची षोडशोपचारे पूजा करावी. पूजेसाठी घेतलेले साहित्य विधिपूर्वक देवाला अर्पित करावे. आता पूजेसाठी लागणारं साहित्य काय असतं ते आपण पाहू. पूजेसाठी सा लागणारं साहित्य जे आहे ते पहिलं म्हणजे चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, ताम्हण, पळी, पंचपात्र, तसराळ, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, कापूरारती, हळद कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अक्षता, उदबत्ती म्हणजे अगरबत्ती, कापूर, तुपाच्या व तेलाच्या वाती, उत्तरफाया, विड्याची पाने, सुपाऱ्या, बदाम, खारका, नारळ, फळे, खडीसाखर, गूळ खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र, फणी, काजळ, गळेसरी, कांकणे आणि आरसा. ही जी ही जी सौभाग्यद्रव्य आहेत ती. आणि नेहमी आपल्या पूजेला लागणारं साहित्य म्हणजे फुले, दुर्वा, तुळशीपत्र व झाडांची पाने, ज्याला आपण पत्री पत्री म्हणतो. तर ती पूजा केल्यावर अशा प्रकारे आपण पूजा आपण जशी नेहमी करतो तशीच करायची आहे. आणि त्यानंतर धूप, दीप आणि नैवेद्य दाखवायचा आहे हरतालिकेला आणि नंतर पत्री वाहायची आहे. हरतालिकाच्या पूजेत जी पत्री वाहतात त्याचा क्रम असा आहे. पहिले बेल व्हायचा आहे, नंतर आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कण्हेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरवा, बकुळ आणि नंतर अशोक. ही पानं वाहताना आता एखादी पत्री एखाद्या ठिकाणी नाही मिळत, पण ज्या काय पत्री मिळते मिळतात आपल्याला, जी पानं मिळतात ती पानं ह्या क्रमानं वाहायची आहेत. कुमारिकेने इच्छित वरप्राप्ती होण्यासाठी तर सुवासिनीने आपल्या सौ आपल्या नवऱ्याला, आपल्या पतीला अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना हरितालिकेकडे करायची आहे. आणि दिवसभर हा उपवास कडक केला जातो. कडक जर करता येत नसेल तर फलाहार घ्यायचा असतो. अनेक ठिकाणी जर पाहिला तर हरतालिकेचं पूजन केल्यानंतर रात्री वेगवेगळे कार्यक्रम ठेवले जातात. झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोप इत्यादी खेळ खेळत, जे जुने प्राचीन खेळ आहेत ते खेळत जागरण करून हरतालिकेची कथा ऐकवली जाते, हरितालिकेची आरती केली जाते आणि बारानंतर रुईच्या पानावर दही घालून ते चाटायचं असतं आणि दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून, पहाटे उत्तर पूजा करून, सूर्योदयापूर्वी उत्तर पूजा करून त्याचं विसर्जन करायचं आहे. त्या अगोदर महत्त्वाचं म्हणजे आता खूप छोटे छोटे मुलं पण मुली पण हे करतात, तर ज्यावेळी आपण उत्तर पूजा करतो त्याच्या अगोदर महानैवेद्य हरितालिकेला दाखवायचा आहे. तो महानैवेद्यामध्ये म्हणजे वरण भात असेल, भाजी असेल, जसं जसं आपण श्री गणेशाला जसा महानैवेद्य दाखवतो, महाप्रसाद दाखवतो, तसा तो महानैवेद्य हरितालिकेला दाखवायचा आहे आणि नंतर तिची उत्तर पूजा करायची आहे. तो महानैवेद्य प्राशन आपण ग्रहण करून आपण उपवास सोडला तरी चालतो. तर हरितालिकेची कहाणी या मागची काय आहे तर ते आपण आता ऐकून घ्यावा. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व सर्व व्रतांमध्ये चांगलं व्रत असं कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईनं आपले पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा भगवान भगवान शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात श्रे श्रेष्ठ चंद्र, ग्रहात श्रेष्ठ सूर्य, चार वर्णात श्रेष्ठ ब्राह्मण, देवात श्रेष्ठ विष्णू, नद्यांत श्रेष्ठ गंगा, त्याप्रमाणे सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ हे हरितालिका व्रत आहे. ते तर मी तुला सांगतो. तेच तू पूर्वजन पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालंस. ते आता व्रत ऐका. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला केलं जातं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्षे तर झाडांची पिकलेली फान पानं खाऊन तू जगलीस. थंडी, पाऊस, ऊन या तिन्ही ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी ती त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला देवी, तो तिच्यासाठी योग्य वर आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांना ही गोष्ट तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा विश्वास आहे. असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात तुला नेलं.
तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं शिवलिंग पार्वतीसह स्थापन केलंस. ती त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तेव्हा तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय माझी दुसरी कोणतीही इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि मी गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जित केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन ते घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यांनी तुला मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला याला हरितालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे, ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचं खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं आणि षोडशोपचारे त्याची पूजा करावी, मनोभावे प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी वाचन करावी किंवा श्रवण करावी व रात्री जागरण करून हरितालिकेची हरितालिकेची आरती, जुने प्राचीन खेळ, ओव्या म्हणावे म्हणाव्यात. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक नाहीसं होतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही आहे साठा उत्तराची कहाणी. मित्रांनो, हरितालिकेचं व्रत हे मनोभावे करावं लागतं, पण तितकंच ते कडकपणे करावं लागतं. मी तुम्हाला मगाशीच म्हटलं तर हे व्रत करण्यामागे मुली जर असतील, म्हणजे लग्न न झालेली जर मुलगी हे व्रत करीत असेल तर तिनं इच्छित वर मागावा आणि जर लग्न झालेली सुवासिनी जर असेल तर तिनं आपल्या पतीसाठी अखंड सौभाग्य असं मागावा. मित्रांनो, हे व्रत अनेक वर्ष केलं जातं आहे, पण त्यामागे खूप उपवास म्हणजे आपली सहनशक्ती वाढवण्याचं, त्याच्यामागे शास्त्राचं म्हटलं तर तुमची सहनशक्ती त्यांना वाढते. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या शरीराला एक विश्रांती मिळते. शरीराला विश्रांती म्हणजे काम करण्याची करण्या काम न करण्यामुळे जी विश्रांती मिळते तशी विश्रांती नव्हे, पण आपण नेहमी काही काही गोष्टी खात असतो, त्यामुळे शरीर आपलं त्या गोष्टी शरीराचं जे गोष्ट आहे, शरीर पचन करीत राहतं, ते पचन नाही झालं तर ते हे करतं, तक्रार करतं. ह्या सगळ्या गोष्टीपासून तुम्हाला मुक्ती मिळते त्या दिवशी. त्यामुळे शक्यतो त्या दिवशी फलाहार घ्यावा. ते पण फला तुम्हाला जर या गोष्टी उपवास व्यवस्थित कडकपणे करता येत नसेल तर फलाहार घेणं हे त्याच्यावर चांगलं औषध हे आहे, चांगला त्याच्यावरचा उपाय आहे. पण इतर ज्या गोष्टीमध्ये आपण म्हणतो की जी गोष्ट पचायला जड आहे, ज्या गोष्टीमध्ये खरकट आहे, म्हणजे ज्या गोष्टीला आपण खरकटं म्हणजे तुम्हाला आता माहिती असेल ज्या गोष्टी कशा असतात, कशात खरकटं मानतो आपण ते, तर त्या गोष्टी त्या गोष्टी या दिवशी वर्ज्य केल्या पाहिजेत जोपर्यंत आपण उपवास सोडत नाही तोपर्यंत. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायची एक आठवण, श्री गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येतोय. श्री गणेशाचं पूजन कधी करावं, कसं करावं आणि का करावं याबाबतचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओला आत्ता आत्ताच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण श्री गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी तुम्हाला हा व्हिडिओ मिळणार आहे आणि तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब कराल तेव्हा. त्यामुळे आणि महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओच्या ज्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा तुम्हाला संस्कृतमध्ये जे काही गोष्टी असतात, जे आपण प्रार्थना करतो ती संस्कृतमध्ये तुम्हाला सांगितली जाते, ज्या तुम्हाला आम्हाला काहीच त्याच्याबद्दल माहिती नसतं की आपण काय प्रार्थना करतो देवाजवळ, संस्कृतमध्ये जे बोलतो ते. त्यामुळे या गोष्टी या हा व्हिडिओ जो आहे तो मी पूर्ण मराठीतून बनवणार आहे की आपण देवाकडे प्रार्थना जी करतो ती काय प्रार्थना करणार आहोत, कुठल्या वेळी काय प्रार्थना करतो आहे आपण, देवाला आपण त्या अमो मूर्तीमध्ये कसं बोलवतो ते आपण संस्कृतमधून त्याला आवाहन करतो, पण आता मी तुम्हाला मी मराठीतून सांगणार आहे की आपण काय आवाहन करतो आहे देवाला. त्यामुळे हा व्हिडिओ एक वेगळा आणि हटके बनणार आहे, कारण तुम्हाला श्री गणेशाची पूजन कशी करावी, प्रार्थना कशी करावी संस्कृतमधून, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला यूट्यूबवर मिळतात, पण मराठीतून संपूर्णपणे मराठीतून व्हिडिओ तुम्हाला मिळत नाही. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.